म्हणजे नमस्कार, मी आता आहे आपल्या कोकण गोवा हायवेवरती आणि या हायवेवरती एक स्पॉट असा आहे, म्हणजे मी आता आलोय आहे या दिशेने, या दिशेने परशुराम घाटामध्ये उभा आहे आणि या दिशेने म्हणजेच खेडच्या दिशेने पिरलोटे करून पर चिपळूणच्या दिशेने चाललो आहे आणि घाट उतरतोय. जातानाही मला त्रास झाला आणि येतानाही मला त्रास झाला. या रस्त्यावर असा स्पॉट असा स्पॉट आहे जिथे हमखास accident होऊ शकतात आणि म्हणून मी हा इथे थांबलोय, हा लाईव्ह घेतोय. आणि या लाईव्हच्या माध्यमातून दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक म्हणजे काय की तुम्ही काळजी घ्यायची आहे, दुसरी गोष्ट जर का हा व्हिडिओ प्रशासनापर्यंत पोहोचला तर त्यांनी देखील काहीतरी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे असं आपण एक गृहीत धरू. तर चला समजून घेऊ आपण काय नक्कीच प्रॉब्लेम ह्या ह्या रस्त्याला. आता मी हा समोर कॅमेरा वळवलाय, हा समोर आपला चिपळूणचं शहर दिसतंय, हा चिपळूणचा जो घाट आहे परशुराम घाट, आणि तुम्हाला हा रस्ता दिसतोय. आता या रस्त्याला काय दिसतंय मी थोडंसं झूम करतो. रस्ता दो, दोन्ही बाजूने चालू तुम्हाला दिसतोय. कुठे काही बोर्ड वगैरे दिसतोय का असा की बघा ती गाडी समोरच्या रस्त्याने आली डायरेक्ट. ठीक आहे, म्हणजे हा जाण्याचा रस्ता इकडचा, हा इकडचा जाण्याचा रस्ता आहे, हा इकडचा येण्याचा रस्ता आहे. समोरनं गाडी आली आहे, कोणत्या रस्त्याने आली? एकाच रस्त्याने आली, तिथे कोणत्याही प्रकारचा फलक नाहीये. सो आपण बघूया पुढे काय. थोडा मी त्या स्पॉटला जातो आता. इथून असं दिसतंय ना, गाड्या ह्या सगळ्या ह्या आता येत आहेत. आता बघा ही गाडी या या अँगलने चालले की आता समोरनं कोणती गाडी येणार नाही, त्याला अजिबात माहिती नाही समोरनं गाडी. बघा या ह्या दिशेने दुसरी गाडी आली बघा, ही ह्या रस्त्याने गाडी येते, पण ह्याला अजिबात माहिती नाही की समोरनं गाडी डायरेक्ट, त्यांनी डायरेक्ट ओव्हरटेक बघ समोर घेतला. आपल्याला लाईव्ह दिसतं ह्या गाड्या डायरेक्ट राईटने जात आहेत. आता चांगलं नशीब की ह्या ही, ही गाड्या ज्या फास्ट जात आहेत ना, बघा आता फास्ट गाडी जाते आहे राईट साईडने आणि समोरनं गाड्या येतात अचानक. बघा यांचं नशीब चांगलं होतं की आता समोरनं गाडी आलेली नाहीये. ज्या स्पीडने हे लोक गेले, ज्या स्पीडने हे लोक गेले समोरनं गाडी आलेली नाही. आता गाड्या येणाऱ्या गाड्या बघा कुठून येणार आहेत. इकडनं रिक्षा ह्या बाजू दुसऱ्या बाजूने आली, ही बघा आली लाल कलरची गाडी, कुठल्या बाजूने आली बघा. हा बघा डायरेक्ट समोरासमोर चाललेत. तुम्हाला दिसतंय कुठेही काही लिहिलेलं नाहीये की गाडी कुठनं येणार नाही कुठनं जाणार आहे.
असे ऍक्सिडेंट होत आहेत आपल्या मुंबई गोवा हायवेवरती. मला येताना पण त्रास झाला, जात ही बघा समोर गाडी येते. आत्ता आपण ज्या गाड्या बघितल्या ह्याच्यापुढे थोड्या अगोदर ज्या बघितल्या गाड्या सुसाट गेल्या, अगदी राईटने त्या गेल्या. बघा समोर गाड्या येत आहेत. हे त्यांचं नशीब चांगलं होतं की आता ही हा ट्रक त्यावेळेला त्यांना समोर नाही सापडला. हा पूर्ण पूर्ण टर्नचा टर्न म्हणजे टर्न आहे, हा ब्लाइंड स्पॉट आहे आणि समोरचा माणूस या अँगलने येतो, ही गाडी या बाजूने जाते असं त्याला वाटते आहे, म्हणून ही गाडी अशी राईटने येते. आता त्याला दिसतंय ते राईटने आलं म्हणून, पण समोर ब्लाइंड स्पॉट आहे एकदम. तर या रस्त्यावर तुम्ही जर प्रवास करणार असाल तर आता महाशिवरात्र आहे, कदाचित मला माहिती नाही शिमग्याला पण असाच हे असंच ठेवणार आहेत का? डायव्हर्जन कुठे तुम्हाला दिसतंय का बघा, काय दिसतंय कुठे डायव्हर्जन? काय लिहिलंय डायव्हर्जनला? काय लिहिलंय? काय लिहिलंय डायव्हर्जनला? काहीच नाहीये. कशा पद्धतीने हा ट्रॅफिक केलेला आहे बघा. समोरना गाडी येते त्याच रूटने. आता देव न करो मी असं शूटिंग करतो आणि एखादा ऍक्सिडेंट व्हावं तर मी इथनं निघतो, मला हे बघायचं नाहीये, मी स्टॉप करतो. बघा ही गाडी मग राईट हँड ओव्हरटेक केला, बघा ओव्हरटेक केला, आई शपथ, आई आई खतरनाक. बाईकवाला वाचलेला आहे. हे मी आता लाईव्ह दाखवलं तुम्हाला, हे असं घडतंय आणि ह्याच पद्धतीने आपल्या कोकण गोवा हायवेवरती ऍक्सिडेंट होत आहेत. डायव्हर्जनचा काही क्लॅरिटी नाहीये. तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि काय ग्रुपवर आपल्या समितीवर जो आवाज उठवायचा तो उठवा. आंदोलन आपण करतो तेव्हा तुम्ही त्यात सामील व्हा. हे सगळं असं चाललंय, हे सगळं थांबेल. कोणामुळे थांबेल? तुमच्यामुळे थांबेल. आपण काळजी घ्यायची आहे. तुर्तास रस्त्यावर काळजी घ्या आणि आपण जे काही काम करतोय त्याच्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. थांबतो मी इथे, मला ऍक्सिडेंट बघायचं नाहीये, सो मी इथून आता निघतो. फिनिश पुढे बटन.